हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या Pratibha's Daily Lifeमध्ये. तर कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर बघा, दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि दिवसाची सुरुवात झाली की आपल्याला म्हणजे नाही का आपली कामं चुकतच नाहीत बघा. आपल्याला आपलं सकाळी दिवस उगवला रे उगवला की आपली एंट्री असते ती किचनमध्ये. आपल्याला किचनमध्ये येऊन बाकी सगळं काम आवरायलाच लागतं आहे. आणि हे बघा, मी आले आणि मला भाजी वगैरे आव करायची होती. तर मला भेंडीची भाजी करायची होती, मी रात्रीच ठरवलेलं. पण बघा, भेंडीवरती पण आहे ना असं नाही का पाणी वगैरे मारतात खूप आणि तसेच स्टोअर करतात, त्यामुळे माझी पूर्ण भेंडी खराब झाली आहे आणि अक्षरशः मला तेवढी पण टाकून द्यायला लागेल. अर्धा किलो भेंडी घेतलेली मी आणि बाकीच्या भाज्या केल्या मी आणि ती भेंडी करायची राहील म्हणजे नाही का करणारच होते, बट ती खराब झाली आणि पन्नास रुपये वायाला गेले. बापरे, पन्नास रुपये वायाला गेले. आणि काय झालं माहिती आहे का, अर्धा किलो भेंडी घेतलेली. एकतर भाज्यांचे रेट खरंच खूप जास्त आहेत आत्ता, आणि घेतलेली आणि करायची पण होती, बट हे असं झालं अचानक मी बघायला गेले आणि भाजीच खराब झालेली. त्यानंतर मी म्हटलं चला आता दुसरं काहीतरी तर करायलाच लागेल, हे खराब झालं म्हणून काय आपल्याला सुट्टी भेटणार नाही आहे आज. त्यामुळे मी चला म्हटलं चला प्रिशा पण झोपलेली तर तोपर्यंत आपलं काम आवरून घेऊया, कारण की ती उठल्यानंतर ना मग माझा दिवस जातो पूर्ण कामाला. आणि मला सध्या ना काय होतं काय समजतच नाही आहे, कारण की माझा पूर्ण दिवस असं कामामध्येच चालला आहे. हे व्हिडिओज वगैरे व्लॉग शूट करणं हे ते, आणि नवीन असल्यामुळे जास्त सवय नाही आहे तर खूप त्रास होतो आहे. रात्रीचं पण खूप वेळ एडिटिंग करत बसायला लागतं, काही गोष्टी माहीत नसतात त्या माहीत करून घ्यायला लागतात, त्यामुळे खरंच खूप हाल होत आहेत माझे पण. आणि शिवाय प्रिशाकडे पण थोडंसं थोडंसं दुर्लक्ष होते माझं, एवढं काही लक्ष देणंसुद्धा होत नाही आहे. नाहीतर या अगोदर आम्हाला फक्त एवढंच काम असायचं, हे घरातली कामं वगैरे आवरून आम्ही निवांत असायचो, पण आता हे स्टार्ट केल्यामुळं असं होतं आहे. तर मी म्हटलं चला मॅडम झोपल्यात तर थोडंसं शूट करूया झोपलेली. आणि मी जवळ गेले, लाईट बंद होती तरी पण ती बघा लगेच उठली. मला वाटलं झोपल तर लगेच रडायला लागली आणि झालं. तिला झोपेतून उठलं ना की लगेच जेवण करायला लागतं, काहीतरी खायला लागतं आणि ती लगेच मम्मा खाऊ, मम्मा भूक, मम्मा बुबू, मम्मा दूध, लगेच ती मागायला चालू करते. ब्रश तर आम्हाला करायचाच नसतो, पण मी तिला क म्हणजे नाही का थोडंसं नाही करायला लागतो, दात खराब होतात, डॉक्टरांकडे जायला लागतं, कुठेतरी थोडीशी भीती वगैरे घालून ये ना तिला दूध प्यायला लगेच देत नाही. म्हणजे मी तिला ब्रश करून घेते तिच्याकडनं. आणि लहान मुलांना अशी थोडीशी कुठली तरी भीती असणं गरजेचं आहे, जेणेकरून त्यांना थोडंसं चांगल्या काही सवयी असतील त्या लागतील, नाहीतर मग त्यांना समजत नसतं बघा. आणि आपणच आपल्याला समजते तर आपल्यालाच काही ना काही थोडीशी भीती वगैरे घालून असं काहीतरी सांगून त्यांना त्या चांगल्या सवयी लावणं आपलंच काम आहे. त्यामुळे मी तिला सांगत असते की नाही, डॉक्टरांकडे जायला लागतं वगैरे. चॉकलेटसाठी पण मी बोलते, तर मग कधीमध्ये तीच मला सांगत असते की नाही मम्मा, चॉकलेट नाही खायची, दात खराब होतात, डॉक्टरांकडे जायला लागतो, घाण असते, शी असते. तर मग असं आपण जे बोलतो आप आपल्याकडनंच लहान मुलंसुद्धा शिकत असतात. तर मी तिला असंच सांगते आणि मग तिने माझं ऐकलं आणि ब्रश पण केला आणि मग नंतर न ती मला स्वतःचे दात पण दाखवत होती की बघ आता मला डॉक्टरांकडे नाही जायला लागणार. <laughs> आणि मग नंतर मी तिला दूध प्यायला दिलं. तर हे बघा आमच्या काही नखरे चाललेत. या अगोदर ती ना काय करायची माहिती आहे का, स्वतःच्या हाताने दूध प्यायची. आणि आता काय करते, कधी मध्ये थोडंसं प्यायचं की नाही बास आता, आणि खाली ठेवलं की दे, असंच काहीसं चाललेलं असतं. एवढं त्रास देते ना बापरे. पण ठीक आहे, तिचं जरा थोडंसं खाणं पिणं वगैरे आवरलं ना की मग मला माझी कामं आवरायला मोकळं होतं. कारण की जेव्हा तिचं पोट भरलेलं असतं मग ती काही जास्त त्रास देत नाही. आणि नंतरनं मग तिचं दूध पिऊन झाल्यानंतरनं मग मी पण पाणी पिऊन घेतलं थोडंसं कोमट, कारण की खूप दिवस झाले मी डाईट एक्सरसाइज जरा माझं म्हणजे नाही का थोडंसं गॅप पडलेला आहे, तर ते मला कंटिन्यू करायचं आहे. तर हळूहळू म्हटलं सुरुवात करूया, कारण की आता सध्या एक्सरसाइजला पण वेळ भेटत नाही आहे, बट मी ट्राय करणार आहे. आणि एकदा हळूहळू सुरुवात केली ना की मग होतं. बट आपण जर सगळं म्हणजे नाही का सुरुवातच नाही केली तर बघा मग होतच नाही. आणि आपण बोलतो की नाही क कधी करू, कसं करू, होत नाही. बट एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस सुरुवात केली की ते आपोआप आपलं रुटीन बनून जातं आणि आपण त्या डेलीच्या आपल्या गोष्टी सगळ्या फॉलो करायला लागतो. तर त्यामुळेच मी आता ठरवलं आहे की मी आता डेली नाही का गरम पाणी वगैरे जे मी अगोदर करायची तेच मी आता पुन्हा पण रिपीट करणार आहे, परत चालू करणार आहे. आणि बघू काय होतं आहे ते. बट माझं ठरलेलं आहे, माझं फिफ्टी किलो वजन आहे, तर मला थोडंसं कमी करायचं आहे, दोन तीन किलो तरी, तीन तरी किलो, कारण की तेवढं ठीक आहे, म्हणजे थोडंफार मागं पुढे झालं तरी काही प्रॉब्लेम नाही. त्यामुळे आणि जास्त दिवस लागणार नाही आहे त्यासाठी, बट होतच नाही आहे ट्राय करणं. आणि जस्ट एक महिना माझ्यासाठी खूप आहे, तेवढं जर केला मी तर तेवढं वेट होऊन जाईल. आणि त्यानंतर ना आपलं मेंटेन ठेवायचं बस फक्त. आणि तसं पण ठीक आहे एवढं, म्हणजे कसं असतं माहिती आहे का वेटचं, की आपलं जर वेट जास्त वाढलं आणि अगदीच म्हणजे नाही का थोडं जास्त वाढलं आपण लक्ष नाही दिलं ना तर अजूनच ते जास्त वाढतं. बट त्यासाठी आपण जर नाही का बाहेरचं वगैरे जर कमी खाल्लं, व्यवस्थित सगळं आहार वगैरे घेतला व्यवस्थित, तर मग नाही वाढत जास्त वजन. तर ठीक आहे, चला मग आता इकडे मी भाजी वगैरे घेतली करण्यासाठी. तर होती शापूची भाजी मी निवडून ठेवलेली काल परवा, तर मग तीच करायला घेतली. तर स्वच्छ धुवून मी कट करून घेतली ती. आणि मग आता मला इथे खाली नाही का एवढा पसारा झालेला भाजीचा, त्यामुळे काही ती मला व्यवस्थित तसं नाही का काही त्याच्यावरती कट करता येत नव्हती, त्यामुळे मी डायरेक्ट परातीमध्येच कट करायला घेतली आणि फटाफट भाजी वगैरे कट करून घेतली.
म्हटलं चला भाजी करून पटापट सगळं आवरलं म्हणजे निवांत होऊन जाईल आपल्या बाकीच्या कामांनासुद्धा. आणि मी ना इथं काय करते माहिती आहे का, लसूण वगैरे ना अगोदरच सोलून ठेवत असते, बट माझा लसूणसुद्धा संपला आहे आता. आणि तसा पण सोललेला लसूण पण संपला आहे आणि हा पण थोडासाच राहिला आहे. त्यामुळे म्हटलं ठीक आहे, काय थोडासा एवढासा एवढासा सोलून ठेवायचा वगैरे जाऊ द्या म्हटलं, जसं लागेल तसं घेता येईल. त्यामुळे मी काय केलं नाही, सोलून वगैरे ठेवलं नाही. आणि आता नंतरनं जेव्हा गावाकडे जाऊ तेव्हा आता लसूण वगैरे घेऊनच यायला लागेल, कारण की मग एकदा आणल्यावरती भरपूर दिवस जातो आणि सोलून वगैरे जर ठेवला तर मग काय जास्त टेन्शन राहत नाही बघा. फ्रीजमध्ये ठेवल्यावरती खराब होत नाही, त्यामुळे मी तसंच करत असते. जसं लागेल तसं एक माझ्याकडे नाही का छोटा डबा वगैरे आहे, एकदम पॅक राहतं त्याच्यामध्ये, तर मी त्यामध्येच ठेवून देत असते जे काही असेल ते. लसूण वगैरे सगळं जे असेल ते, म्हणजे लसूणच जास्त करून ठेवते मी, लसूण आणि शेंगदाण्याचं कूट वगैरे, बाकी ज्या काही गोष्टी लागतात आपल्याला त्या सगळ्या मी अशा ठेवून देत असते. तर भाजी वगैरे कट करून घेतली आणि लसूणसुद्धा सोलून घेतला. आणि हे बघा आमच्या मॅडमचं काय चाललेलं, ती एकदम शांत तर बसतच नाही. आणि आता नवीनच तिचं काहीतरी चालू झालं आहे की अगोदर काय करायची ती, इकडे तिकडे खाली जरी म्हणजे नाही का खाली बसून सोफ्यावरती वगैरे खेळत असायची, पण आता ती काही खेळतच नाही. तिला आता डायरेक्टली किचनवरती बसायचं असतं, मम्माच्या जवळच यायचं असतं आणि मम्मासोबत स्वयंपाक करायचा असतो. बघा केलं का नाही काहीतरी उलटं काम, तिचं असंच चाललेलं असतं. हे खाली पाड, ते खाली पाड, इकडे तिकडे काही ना काही कुटाणे करत असते फक्त. आणि म्हणजे असं असं नाही आहे की वरती बस बसव म्हणते मला ती, मला बोलते की मम्मा बच्छो वरती बच्छो, असं एवढं छान बोलते ती. आणि मग मी बसवते तिला, बरं बघा आता परत डोक्यात काय घातलं, म्हणजे इतकं काय पण चाललेलं असतं ना तिचं, खरंच खूप शांत तर बसायचंच नसतं आम्हाला, सारखं काही ना काही करायचं असते. आणि लहान मुलं असेच खटापटी असतात, ते काही शांत बसतच नाहीत, त्यांना कंटिन्यू काही ना काही करायलाच लागतं. ते आता आपण बोलतो की अरे शांत बसायला पाहिजे, पण नाही, देव त्यांना शांत बसूच देत नाही. आणि छान वाटतं कधी कधी एकदम शांत बसल्यावर पण करमत नाही, आणि असं त्रास दिलं की आपल्याला वाटतं अरे किती त्रास देते ही, असंच असतं. आणि मग आणि जेव्हा मी ना म्हणजे नाही का स्वयंपाक वगैरे करत असते, भाकरी चपाती काय पण असेल तर ती माझ्याकडनं पीठसुद्धा घेते आणि पीठ घेऊन तुला खेळायचं असतं. खेळायचं म्हणजे मी ती पण बोलते मम्मा मी चपाती बनवली, मम्मा मी भाकरी बनवली. आणि जसं काही मी करेल चपाती लाटताना म्हणजे नाही का ती मला बोलते मला दे लाटायला, आणि तिला लाटायचं पण असतं. भाकरी का बनवताना तिला भाकरी पण बनवायची असतात. जे मी करल जसं करल ते सगळं काही ऑब्झर्वेशन करते आणि मी जसं करेल तसंच तिला करायचं असतं सेम. तर असं असतं लहान मुलांचं, खूप असं नाही का लक्ष देऊन बघतात ते, खूप कॉन्सन्ट्रेशन छान असतं त्यांचं. सगळ्या काही ज्या ज्या गोष्टी त्या बघतात ते बघतात त्याच ते फॉलो करतात. त्यामुळे आपण कसं वागतो आहे, काय वागतो आहे, कशी कामं करतो आहे, म्हणजे कामाच्याच गोष्टी नाही तर बाकी पण सगळ्या गोष्टी ते फॉलो करत असतात. आणि लहान मुलांचा विकास जे काय ते भविष्य जे काय ते मोठं झाल्यावरती कसं वागणार, कसं बोलतात, ते सगळं मला वाटतं की घरातल्या वातावरणातूनच ते शिकत असतात. आणि इथे बघा मी आता भाजी वगैरे टाकली आहे. तर जास्त काय नाही बरं का, मी काय केलेलं फक्त आणि फक्त लसूण, हिरवी मिरची. हिरवी मिरची मी जास्त करून भाज्यांमध्ये वापरते, कारण की लाल तिखटणी वगैरे एवढं मला आवडत नाही, त्यामुळे जास्त तर मी हिरवी मिरचीच वापरते. तर हिरवी मिरची, शेंगदाणे आणि लसूण हे मी बारीक करून घेतलं मिक्सरला. आणि कढईमध्ये तेल टाकून तेल गरम झाल्यानंतर ना ती जे मी बारीक केलेलं वाटण होतं ते त्यामध्ये ॲड करून परतवून घेतलं मिरची वगैरे, म्हणजे जास्त तिखट नको लागायला. आणि नंतर ना त्यामध्ये भाजी टाकून घेतली. आणि भाजीमध्ये मी हरभऱ्याची डाळ भिजायला टाकलेली बघा. हरभऱ्याची डाळ मला आवडते भाजीमध्ये, मुगाची पण टाकू शकता तुम्ही, मुगाची पण मी टाकते, बट मागच्या वेळेस मुगाची केलेली टाकून, तर मी म्हटलं चला थोडासा चेंज म्हणून आता हरभऱ्याची डाळ टाकली. आणि झालं असं की मी हरभऱ्याची डाळ भिजायला टाकली, पण ती डब्यामध्ये ठेवलेली. आणि काय झालं, ती दुकानातून डाळ घेतलेली आम्ही विकत, आणि दुकानामधली डाळ कशी असते माहिती आहे का, ओली असते जरा बघा. तर ती नाही का एकदम अशी पांढरी पांढरी झालेली, बुरशी आल्या टाईप, बुरशी नाही बोलता येणार, काय बोलतात त्याला आता मला पण समजत नाही आहे की मी काय बोलू, तर तसं काहीतरी झालेलं. आणि मग मी म्हटलं आता काय करू, मला काही समजत नव्हतं. आणि डाळ पण भरपूर होती, म्हणजे थोडी पण नाही आहे. मागच्या वेळेस मी बेसन पीठ बनवलेलं आणि ऊन पण जास्त पडत नाही आहे, त्यामुळे ना डाळ पण सुकली नाही काही नाही. त्यामुळे मी मागच्या वेळेस मला असंच एका ताईंनी सांगितलेलं की गॅसवरती क म्हणजे नाही का कढईमध्ये थोडीशी डाळ अशी नाही का कडक भाजून घ्यायची, भाजूनच घ्यायची. आणि तर मी तसंच केलेलं, भाजून घेतली आणि मग ती म्हणजे नाही का स्टार्टिंगला भाजलं तर आम्ही थोडंसं खाऊन पाहिलं, अशी अरे एकदम लूज झाली आहे, म्हटलं ही तर वल्लीच झाली डायरेक्ट. बट थोडंसं चार पाच मिनटांनी एकदम कडक होते. तर असं करायचं. आणि पटकन लगेच त्यांनी दळून दिली, कारण की मी दोन तीन चार दिवस उन्हामध्ये वाळवत होते, पण ऊन काय जास्त पडत नाही. आणि ते कसं सगळीकडं बिल्डिंग वगैरे असतात, त्यामुळे आपल्या गॅलरीमध्ये पण जास्त काही ऊन येत नाही आणि जेवढं येतं त्यामध्ये पण काही सुकत नाही. त्यामुळे मग मी तसं केलेलं आणि त्याचं बेसन पीठ करून आणलेलं. आणि आता काय झालं, ही डाळ ठेवून दिली, तिला थोडंसं वाळवलेलं, पण ती ओली असल्यामुळे काही एकदम आता गावाकडे कसं ऊन पडतं एकदम जा छान आणि एका दिवसामध्ये वाळून जातं बघा, तर इकडे असं नाही होत. आणि मग माझ्या डाळीला डाळी ना माझी खराब झालेली, तर मग मी म्हटलं चला अशी फ्रीजमध्ये ठेवते, पण खराब तर खराब, आणि फ्रीजमध्ये ठेवून मी म्हटलं नको, एक ऊन द्यायला पाहिजे, तर मी आता ऊनच द्यायला ठेवली डाळसुद्धा. आणि डाळ पण म्हटलं थोडीशी वाळवून वगैरे बघूया, तिचं बेसन पीठ काही आणि व्यवस्थित छान नीटनेटकी करून फ्रीजमध्येच ठेवता येईल. तर भाजी वगैरे करून झाली आणि म्हटलं चला पटकन भाकरी पण बनवून घ्यावात, कारण की मी रोज आहे ना म्हणजे नाही का असं भाकरी रोज नाही बनवत, बट कधीमध्ये बनवते. आणि प्रिशाला आमच्या शापूची भाजी, मेथीची भाजी अशा भाज्या आवडतात, आवडीनं खाते ती. आणि तिचं कसं आहे माहिती का, चपाती भाजी सोबत नाही, एकदा हे एकदा ते, म्हणजे भाजी खाल्ल्यानंतर चपाती, नाही तर मग फक्त भाजी असं काही असतो. आणि माझ्या हातानं खायला तर ती आता नकोच बोलते, तिच्याच हातानं तिला खायचं असतं. तर मी आज भाकरीच बनवणार होते, म्हटलं नको आज चपाती वगैरे काही नको, म्हटलं पटकन आवरून घेऊया. आणि असं रोज रोज चपाती पण नाही खाऊ वाटत, त्यामुळे चेंज म्हणून थोडासा म्हटलं चला भाकरी बनवूया. तर भाकरीमध्ये पण मी ज्वारीची भाकरी बनवत होते, कारण की बाजरी पण आम्ही आता एवढ्यात रोजच खातो आहे, त्यामुळे म्हटलं नको. आणि ज्वारी खरंच खूप छान असते पचायला वगैरे, त्यामुळे मी ज्वारीच्याच भाकरी बनवून घेतल्या. जास्त काही नाही, फक्त दोन भाकरी आणि छोटीशी एक होते. मी डेली माझं असंच असतं, दोन तीन तीन भाकरी आम्हाला लागतात फक्त, त्या खूप होतात. आणि प्रिशा आमची भाकरी ज्वारीची वगैरे हे तर अजिबातच खात नाही, तिला फक्त चपाती वगैरे तेवढंच ठीक आहे, तसं असतं तिचं. तर भाकरी पण बनवून झाल्या आणि लगेच आपल्याला बाकीची हे कामं ठेवून आता किचन वगैरे कोण आवरणार. तर म्हटलं चला पहिलं किचनच आवरून घेऊया. तर मी गॅस वगैरे क्लीन करून घेतला आणि भांडी पण घासून घेतली, कारण की किचन आणि भांडी आवरली की मग कसं जरा भरपूर सारं काम झाल्यासारखं वाटतं, आपलं निम्मं काम तर झाल्यासारखंच होतं. कारण की निम्म्यापेक्षा पण जास्त बोललं तरी ठीक आहे, पण निम्मं ठीक आहे, नाहीतर मग भांडी किचन जर राहिलं ना तर असं वाटतं आपण काहीच नाही केलं अजून, अजून तर आपलं सगळंच काम बाकी आहे. त्यामुळे मी पहिलं काय करते, गॅस वगैरे पुसून घेऊन लगेच भांडी घासायला घेते, म्हणजे किचन क्लीन झालं ना की मग बाकीची कामं आवरायला पण सोपी जातात आणि छान वाटतं भांडी घासायला. तर मला आहे ना खरंच काहीच वाटत नाही, मी डायरेक्टली फटाफट किती पण भांडी घाट घासू शकते. मला आवडतं भांडी घासायला, धुवायला, मला काहीच वाटत नाही, पटाफट होऊन जातं. पण आमच्या मॅडम मध्ये मध्ये करतात, त्यामुळे जास्त वेळ लागतो कामाला. आणि पण मला आवडतं भांडी घासायला, तर मला काहीच वाटत नाही, खूप छान वाटतं. सगळी एकदम अशी भांडी थोडीफार म्हणजे मला एकदम चकाचक ठेवायला आवडतं. असं कोणाचं असं बघितलं ना, अरे यार कसं ठेवता बाबा भांडी, मला वाटतं की आणि माझी भांडी आहेत ना, मग थोडीशी जरी खराब म्हणजे नाही का आपण एक कुठं जळालं वगैरे तेलाचं काय असेल, कढईला खराब झालं, तर मला असं वाटतं की मी कसं घासू त्याला, क कुठल्या पद्धतीनं घासू, किती घासू की एकदम चकाचक होऊन जाईल माझं पहिल्यासारखं. मग नंतर मी देवपूजा वगैरे करून घेतली आणि जसं तुम्हाला बोलले तसं ही तुरीची पण डाळ होती बघा, त्यामध्ये मी हरभऱ्याची डाळ सुकायला ठेवली आणि तुरीची डाळ पण एका त्याच पिशवीमध्ये होती, पण तिला काय झालेलं नाही आहे. तर मी म्हटलं चला ही डाळ पण म्हटलं आपण ठेवून देऊया फ्रीजमध्ये, कारण की उगीच नको ती परत खराब व्हायला. तर इकडे बघा मी इथे गॅलरीमध्ये अशी डाळ वाळत टाकलेली आहे, मग अशी टाकलेली, पण त्याचा मी काही व्हिडिओ नव्हता घेतला. आणि थोड्या वेळाने म्हटलं थोडासा हात द्यावा, म्हणजे नाही का एकदम आहे त्याच ह्याच्यामध्ये डाळ राहिल्यावर कसं ना थोडीशी हवा पण लागली पाहिजे, म्हणून थोडासा इकडे तिकडे पसरवली.
आणि मला करायचं होतं तूप, मला तूप बनवायचं होतं, त्यासाठी मी ना मलाई काढून ठेवलेली. तर बघा बापरे, आज सकाळी भेंडी खराब झाली. आणि हे बघा काय चाललं आहे मलाच काही समजत नाही आहे माझ्यासोबत. आणि माझी ही बघा मलाई पण खराब झाली आहे, त्याच्यावरती मी काढून ठेवलेली. आणि मग असं मध्यंतरी माझं लक्षच गेलं नाही त्याकडे. आणि मी आता परत नंतर ना दुधाची साई वगैरे काढूनच ठेवली नाही, त्यामुळे लक्षच दिलं नाही. आणि आज माझ्या लक्षात आलं की अरे आहे ते तेवढं तरी बनवून घ्यावं, पण हे सुद्धा खराब झालेलं. काय माहिती बापरे काय चाललं आहे मला समजत नाही आहे, सगळंच खराब होतं आहे. माझं लक्ष नाही आहे की नेमकं होतं आहे तरी काय तेच मला कळत नाही आहे. तर जाऊ द्या, असू द्या. संध्याकाळच्या टायमिंगला मी छान असं मस्त ऑइल करून घेतलं हेअर्सला, हेअरला ऑइल वगैरे लावून घेतलं, कारण की मी आठवड्यातून दोनदा केस धुते आणि ऑइल केल्याने छान केस होतात.